उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आज काल्याचं कीर्तन संपन्न झालं. आज मला सांगावं लागलं की कॅन्सरमध्ये आपला तालुका या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे, त्यामुळे तेवढीच आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे. आजचा हा आपला गणरायाचा उत्सव साजरा होत असताना मी खरं तर 12चीच वेळ दिली होती की मी 12 वाजता येतोय. मी विकास झालं, विनोद झालं, आमचा सुदर्शन झालं, सौरभ झालं, रामकृष्ण झालं किंवा शांतरामजी झालं, विलास झालं, या सगळ्यांना मी सांगत होतो की 12 वाजता कुठल्या परिस्थितीत येणार, कमी वेळामध्ये येणार आणि 10 मिनिटामध्ये निघून जाणार. पण माझ्या हातामध्ये सर्व आहे, पण वेळ हातामध्ये नाही. काही लोकांना दिवस कसा घालवा हा मोठा प्रश्न पडतो. मला 48 तासाचा एक दिवस पाहिजे, खरं तर पाहिजे 48 तासाचा एक दिवस, वेळ पुरत नाही. आपण म्हटले ती गोष्ट खरी आहे की ह्या 2 महिन्यामध्ये मला फार काही लोकांचे फोन घेता आले नाही आणि रोज फोन उचलणारा माणूस फोन घेत नाही. थोडेसे हे सगळे सत्काराचे समारंभ किंवा कार्यक्रम, शिवजयंती, मधल्या काळामध्ये अधिवेशन, या सगळ्या गडबडीमध्ये मी प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कसा फोन करता येईल किंवा दशकीला कसं पोहोचता येईल. आजही 4-5 दशक्या मी सकाळपासून केल्या. माझा रोजचा नित्याचा आहे. पण बरीचशी गोष्ट अशी सुद्धा आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार खासदार होतात, पण ते निवडून गेले तर लोकांमध्ये येतच नाही. मी एकमेव असा आपला माणूस आहे की जो एका बाजूला विकास पण पाहतो, दुसऱ्या बाजूला लोकांची सुखदुःखा सुद्धा मी पाहतो, असा एकमेव आमदार मी या महाराष्ट्राचा हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. त्यामुळे थोडंसं पुढे मागं होत आहे, होईल, पण ते सुधरेल. 19 फेब्रुवारी नंतर मात्र रुटीनला मी येईल. 19 फेब्रुवारी नंतर मार्च पासून मी तुमची विकास कामं हातामध्ये घेणार आहे. आपण जे जे सांगितलं, जे जे मागितलं, आधी तर न मागता दिलं. जे जे सगळे रस्ते नाही, मी शांतारामजींना फोन करायचा. बबन दादा आता राहिले नाही, विनोदला माहित आहे. आणि बबन दादांना मी बोलवायचं, यांना बोलवायचं की बाबा कामं सांगा, कामं विचारायचा, कामं द्यायचा, कामं करून टाकायचा. करोड रुपयाची कामं झाली. हा अष्टविनायक केल्यामुळे तुमच्या सगळ्या लोकांची कॉलर टाईट झाली. नजर नाही, सरपंच नाही, खरे खोटे खरं सांगा, जर हा अष्टविनायक केलाच नसता तर काय परिस्थिती झाली असते आपल्या सगळे. अष्टविनायक इतका जबरदस्त केलाय की नॅशनल हायवेचा सुद्धा असा रस्ता अख्ख्या भारतामध्ये कुठे नाही जो माझ्या अष्टविनायकाचा झालाय. त्या रस्त्याचे आजही नावं लोक काढतात. कामाचा दर्जा दिला, क्वालिटी दिली. तुमच्या मुख्यमंत्री सुरक्षा आपले रस्ते बसवले. पण मला अजूनही माझं समाधान झालेलं नाही. मधल्या 5 वर्षात मला गॅप बसला. आता गॅप का बसला, कसा बसला तो जाऊ द्या, पण माझ्या महिला भगिनींनी ह्यावेळेला माझी लाज सांभाळली. शरद सोळेला तुम्ही लोकांनी आमदार केलं. यांनी पुरुषांचं काय खरं असतं का? सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी कोणाच्या बंगल्यात.
हा मला अनुभव आहे खूप पुरुषांचे, मी खूप लोकांना पाहिले चाट्या मारताना, गप्पा आणताना, खोटं बोलताना, नाटक करताना, ढोंग करताना मी खूप लोक पाहिले. मला सगळे माहिती आहे, सगळ्यांचे सातबारे माहिती झाले. आता 20 वर्ष मी तेच काम करतो. पण या महिलांनी यावेळेला सांभाळलं मला, त्यांनी समजून घेतलं की शरददादाशिवाय पर्याय नाही. कोणी इतक्या जवळ आमच्याशी वागतो, बोलतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि अडचण आली का आमच्या पाठीमागं आमच्या भावासारखा उभा राहतो, आजारपण आला का ताकद देतो, बिलं जास्त झाली का भाड्याला येतो. आणि हे फक्त आपणच करू शकतो. 18 ते 65 वयाच्या महिलांचं उद्याच्या 21 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी तुमच्या तुमच्या गावातच जे फॉर्म पाठवले ते भरून घ्या. 18 ते 65 वयोगटाच्या सर्व महिला आणि 18 ते 40 वयोगटातले सगळे तरुण तरुणी, तुमच्या सर्वांचा 10 लाख रुपयाचा विमा मी मोफत काढणार माझ्या खिशातल्या पैशाने, हे सांगायला मी आज या ठिकाणी उभा आहे. तुम्हाला सुरक्षित करतोय, तुमचं संवर्धन करतोय, तुम्हाला सुरक्षा कवच देतोय. मला नाही जमलं निवडणूक तुम्हाला 500 रुपये द्यायला, मताला दिलेत ना काय लोक 500 1000 नाही जमले मला, फाटका माणूस आहे मी, नाही जमलं त्यावेळेला. जेवायला घालायला घालायला नाही जमलं मला, हे पाजायला नाही जमलं मला, काय ते अमृत अमृत पाजायला नाही जमलं मला. पण मात्र आज मात्र तुमचं संरक्षण माझ्या ताब्यात आहे. या तालुक्याचे रस्ते रस्ते करणारच, शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातला सगळ्यात उंच पुतळा आपल्या 2 वर्षामध्ये उभा राहतोय की ज्याची मानवंदना आपल्या सगळ्यांना घ्यावी लागणार. या चारही ज्या महत्वाच्या ज्या दिशा आहेत आपल्या, तिथून जुन्नर करतो आल्यानंतर, पुण्यावर आल्यानंतर खरं नगर आल्यानंतर पेमदरा, नाशिकवर आल्यानंतर आळेखंड आणि बापू महाशेटी आल्यानंतर आपला भूमिधरेश्वर, या चारही ठिकाणी या भारतातले सगळे एकसारखे आणि सगळ्यात सुंदर छत्रपती शिवरायांचे महाद्वार आपण बनवतोय आणि ते 5 वर्षामध्ये पूर्ण केले जातील. मला सांगा, लौकिक अर्थाने आयुष्य घडवायचं आहे, तालुक्याला पुढे घेऊन जायचं आहे. ही बिबट सफारीचा मी अंतिम टप्प्यामध्ये काम चालू करतोय. आपण 82 कोटी रुपये तर येऊन पडलेले आहेत, तीच मंजूर केली त्यावेळेला लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. अष्टविनायकमुळे तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये बदल घडला. आता या बिबट सफारीमुळे ॲडव्हान्स सीएम मी घेतोय की आता किल्ले शिवरायांचा आपण आता रोपवेचा प्लॅन बनवायला सांगितला, त्याचा आता त्या दिवशी मेजरमेंट घेऊन गेले लोक सगळं आर्किओलॉजिस्टवाले, आणि त्या ठिकाणी सुद्धा आता आपल्याला रोपवे तयार करायचा आहे. मुख्यमंत्री येतात उद्याच्या 19 तारखेला. शिवजयंती सर्वांनी जोरात साजरी करा आणि अतिशय सडे रांगोळी आपली गुढी उभी करा आणि प्रत्येकाने वेळ काढून 2 मिनिटं का होईना पण शिवनेरीच्या पायथ्याशी येऊन जा. तर राजा कुणाचा होता?
राजा आपल्या सर्वांचा होता. आपण एक दिवस वेळ काढला पाहिजे. कामं तर आपण 12 महिने करतो, पण सर्वांनी घरात एक उत्सव करून आपण शिवनेरीच्या दिशेने आलं पाहिजे. एक गारठा मारून गेला पाहिजे, त्या मातीला हात लावला पाहिजे की जिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आपण सर्वांनी काळजी कराल. अजून एक दुसरी गोष्ट मी घोषणा केली होती, 10 एकर जमीन आपण विकत घेणार आहोत. त्या 10 एकर जमीनचे पैसे मी स्वतः भरणार आहे आणि ती 10 एकर जमीन आपण शासनाच्या नावावर करून ज्या गरिबांना घर नाही, ज्याला एक गुंठा जागा नाही, ज्याला घरकुल करता आलं नाही, अशा सर्व बेघरांची एक वसाहत आपण तयार करतोय. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आपण.